नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
कैलासवासी इंदिरा सखाराम देशमुख यांच्या स्मरणार्थ त्यांच्या कुटुंबियाकडून कला वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयातील गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आलंय. यावेळी मुरुड ते तळा आणि तळा ते मुरुड बसने गेल्या तीन वर्षांपासून विद्यार्थ्यांची सुरक्षितपणे ने आण केल्याबद्दल मुरुड डेपोचे चालक श्री रविंद्र पाटील यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे विश्वस्त श्री मारुती शिर्के गुरुजी, शाळा समितीचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कजबजे, पन्हेळी हायस्कूलचे चेअरमन श्री श्रीराम कजबजे, प्राचार्य श्री दिलीप ढाकणे, चालक श्री रविंद्र पाटील, बस वाहक श्री शिंदे, प्राध्यापक पाटील एन सी आदी मान्यवर उपस्थित होते. कैलासवासी इंदिरा सखाराम देशमुख यांच्या स्मरणार्थ त्यांचे कुटुंबीय दरवर्षी गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करतात. त्यामुळे शिक्षणापासून वंचित राहणारा विद्यार्थी शिक्षणाच्या प्रवाहात येत असल्यानं शाळा समितीचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कजबजे यांनी देशमुख कुटुंबियांचे आभार मानले. तसेच मुरुड डेपोचे चालक श्री रविंद्र पाटील यांनी आमच्या ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांना सुरक्षित प्रवास दिल्यानं त्यांचेही धन्यवाद मानले. बस चालक श्री रविंद्र पाटील म्हणाले की शक्यतो आमचा सत्कार कधी होत नाही, पण तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाच्या कला वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने आज माझा झालेला सत्कार कधीच विसरणार नसल्याचं सांगितलंय. संस्थेचे विश्वस्त श्री मारुती शिर्के गुरुजी यांनी कैलासवासी इंदिरा सखाराम देशमुख कुटुंबियांचे धन्यवाद व्यक्त करत मुरुड डेपोचे चालक श्री रविंद्र पाटील यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे निवेदन प्राध्यापक सर्जे व्हीबी तर आभार प्राचार्य श्री दिलीप ढाकणे यांनी मानले. यावेळी कला वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
कैलासवासी इंदिरा सखाराम देशमुख हे तुम्ही नाव मी तुम्हाला सांगतोय. ह्या इंदिरा सखाराम देशमुख या भारताचे पहिले अर्थमंत्री आणि रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर सी डी देशमुख यांच्या वहिनी आहेत आणि त्यांच्या कुटुंबियांकडून जवळजवळ सात वर्ष या विद्यालयाला त्यांच्या कुटुंबाकडून पंचवीस ते पन्नास हजाराच्या वह्या इथे गरीब विद्यार्थ्यांसाठी येतात आणि त्या वह्या वाटपाच्या कार्यक्रमाला आज उपस्थित असलेले संस्थेचे विश्वस्त आदरणीय शिर्के गुरुजी, पनवेलचे चेअरमन आदरणीय श्रीरामजी कसबजे, शाळेचे मुख्याध्यापक ढाकणे सर, कॉलेजचे पाटील सर आणि खास आपण आज इथे ज्यांचा सत्कार करतोय अशी सत्कार मूर्ती मुरुड तळा एस टीचे चालक आदरणीय रवींद्र पाटील, त्यांचे जोडीदार वाहक आदरणीय शिंदे सर, उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनो, आपण जेव्हा या tala कॉलेजवरती विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाने या शाळेमध्ये प्रवेश घेतला त्याबद्दल मी आपणा सर्वांचं पहिलं स्वागत करतो. बारावीची बॅच आज इथे कार्यरत आहे, त्याच्यानंतरची तुमची अकरावीची बॅच आहे, त्याच्या अगोदरची एक बॅच निघून गेली. अतिशय गरीब कुटुंबात असलेले हे सर्व विद्यार्थी या शाळेमध्ये चांगल्या प्रकारे शिक्षण घेत आहे. हा आम्हाला संस्थेला पाहिला त्यांचा सार्थ अभिमान आहे की मुरुड तालुक्यामधून इतक्या लांबून मुलं की जे नांदल्यासारखं गाव जिथून मुरुड चार ते पाच किलोमीटरवर आहे आणि तिथून मुलं तीस किलोमीटर तळ्यामध्ये रिवर्स येतात आणि शिकतात. त्यामुळे आपल्या या ज्युनियर कॉलेजचा, सिनियर कॉलेजचा दर्जा नक्कीच उंचावलेला आहे असं मला वाटतं आणि असं म्हटलं तर ते काय वावगं ठरणार नाही. आज आपण या पाटला रविंद्र पाटील यांचा सत्कार करतोय, कारण ज्या दिवशी मुरुड tala गाडी चालू झाली, कित्येक वर्ष भालगाव मांदळ पूल झाला पण एस टीची सेवा नव्हती. केवळ तुम्ही विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला म्हणून आम्ही पेणला विभाग नियंत्रक यांच्याकडे जाऊन त्या एस टीची मागणी केली आणि ती मागणी केल्यानंतर की आम्ही आमच्याकडे सेहेचाळीस पास आहेत, सेहेचाळीस पास आपण त्यावेळेस मुरुडच्या डेपोतून काढले आणि पहिला मान ह्या समोर बसलेल्या जोडीला मिळाला आणि त्या जोडीने ती गाडी सर्व विद्यार्थ्यांजवळ, प्रवाशांजवळ अतिशय चांगल्या प्रकारे वागणूक देऊन त्यांना एस टी ही आपलीच एस टी आहे आणि एस टीने प्रवास केल्यानंतर सुखरूप प्रवास एस टीने होतो असं त्यांनी ठरवून प्रत्येक विद्यार्थ्याला गाडी थांबवून वेळेवरती येऊन चांगल्या प्रकारे त्यांनी उत्तरं देऊन ती गाडी इथे सेवा चालू केली. त्यामुळे ती गाडी आपल्याला चालू राहिली आणि गाडी चालू राहिल्यामुळे तुम्ही विद्यार्थी या कॉलेजला येऊ शकले. त्याबद्दल आम्ही या संस्थेने विचार केला की अशा गुणवंत कर्मचाऱ्यांचा काहीतरी फुल फुलाची पाकळी देऊन त्यांचा सत्कार व्हायला पाहिजे, म्हणून तो सत्कार ज्युनियर कॉलेजच्या सर्व स्टाफने तो मनावर घेतलं आणि तो त्यांचा सत्कार आज इथे होत आहे, याचा आनंद आहे. आणि अशाच पाटील यांना त्यांची प्रदीर्घ सेवा झाल्यानंतर चांगल्या प्रकारे उत्तम आरोग्य मिळो, त्यांची दीर्घायुष्य सेवा झाली, विना अपघात सेवा त्यांनी केली आणि पुढील आयुष्य त्यांचं अतिशय नातवंडात खेळण्यामध्ये जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रवींद्र जनार्दन पाटील, मुरुड आगार, आता सतत एकोणतीस वर्ष मी सेवा करतो आणि या महिन्यामध्ये मी रिटायर झालो. ज्यावेळी पहिली गाडी चालू झाली त्यावेळी रस्त्या रस्त्यामध्ये सत्कार करत होते लोक. मिठागरला, सावलीला आमचा सत्कार करण्यात आला पहिल्या दिवशी. नंतर एवढ्या वर्षात सेवा चालू ठेवत असताना आमच्या साहेबांचा सहकार्य होता आम्हाला. प्रत्येक वेळेला कंबरण्यात असायचे ते, मुलं किती येतात त्याची सर्व आमच्या समजवत असायचे. आणि खरोखरच या कॉलेजमध्ये मला आनंद होत आहे की माझा सत्कार त्यांनी केला, त्याबद्दल मी सर्व मुलांचा मी आभारी आहे. आणि एकही विद्यार्थ्यांनी त्रास दिला नाही, चांगली सेवा दिली आम्हाला आणि आम्हीही त्यांना चांगली सेवा दिली, वेळेवर आणले. त्याप्रमाणे.
मला या ठिकाणी फार मोठं जरा बरं वाटते की एका चांगल्या माणसाचा सत्कार आमच्या चेअरमन साहेबांनी आयोजित केला आणि तो आयोजित केला याचं कारण पण तसंच आहे की या माणसाने आम्हाला आमच्यावर थोडेफार उपकार केले असं म्हणायला काय हरकत नाही. कारण काय, ही जी बस चालू झाली म्हणून हे विद्यार्थी आमच्याकडे येऊ शकले आणि याच्यामध्ये ही चालू करण्यामध्ये आणि यशस्वीरित्या या ठिकाणी आजपर्यंत आमच्या या विद्यार्थ्यांना सोय सोयी करून देण्याबद्दल ज्यांनी फार मोठं सहकार्य केलं त्यांचं ऋणी होणं व्हायलाच पाहिजे. तेव्हा माननीय पाटील सर, आपलं हे जे कर्तव्य आहे, आता तुम्ही रिटायर होणार आहात. रिटायर होणार असल्यामुळे तुमचं पुढील आयुष्य सुखासमाधानाचं जावं. आपण फार मोठी चांगल्या प्रकारे सेवा केली आणि ही सेवा अखंड महाराष्ट्रभर तुम्ही महाराष्ट्रातल्या लोकांना या सोयी करून दिल्या. आपलं मन मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे संस्थेचे चेअरमन आणखीन इतर सर्वांचा आभार मानून मी आपली रजा घेतो. जय हिंद.
मुरुड आगाराचे वाहक पाटील साहेब हे सेवानिवृत्त होत आहेत.
चालक चालक.
खरोखर विद्यार्थी मित्र आहोत, माणसावरती एखादी जबाबदारी आली तर ती जबाबदारी खांद्यावर पेलायची असते, त्यासाठी रडत बसायचं नसतं. असं त्यांनी त्यांच्या सेवेमध्ये काम केलं. बस चालवायची एवढं सोपं नाहीये, आलं का लक्षात? ते काम करत असताना त्यांच्याकडनं कोणत्याही प्रकारची कसलीही चूक झालेली नाही, म्हणून त्यांना उत्तम वाहक म्हणून एक त्यांच्या महामंडळाने त्यांचं गुणगौरव देखील केला आणि असाच उत्तम वाहक म्हणून आपल्या संस्थेचे सर्व संस्थापक, पदाधिकारी, चेअरमन, विश्वस्त यांनी देखील त्यांचा त्याच पद्धतीने पत्र लिहून सत्कार केला.
आज आपण या ठिकाणी त्यांना बोलवलं आणि ते वेळेत उपस्थित राहिले, त्याबद्दल मी संस्थेच्या वतीने त्यांचे आभार मानतो.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.